नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB मराठी संवादमध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण चिखली तालुक्यातील मोहाडी गावी आहोत. मोहाडी देवस्थानाला आपण भेट दिलेली आहे. महादेवाचं ठिकाण आहे आणि श्री संत गजानन महाराजांची जी सेवा समितीची दिंडी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पायी दिंडी सोहळा जो जातोय आणि त्या सोहळ्याला एक चांगल्या प्रकारचं रुचकर प्रकारचं जेवण जे अन्नदाते या ठिकाणी देत आहेत, ते अन्नदाते या ठिकाणी उभे आहेत. मित्रांनो, आपण बघू शकता की भोजन भोजनदान हे म्हणजे सर्वात श्रेष्ठ दान या ठिकाणी मानलं जाते आणि त्याच माध्यमातून ही मंडळी अशा पद्धतीने या ठिकाणी धार्मिक आध्यात्मिकच्या ज्या मंडळींना अन्नदान या ठिकाणी करते, त्यांना जाणून घेऊया की अन्नदानामध्ये खरोखर त्यांचं जे पुण्य आहे आणि आम्ही जो आशीर्वाद या ठिकाणी संत मंडळी त्यांना देतोय, खरोखर हा जीवनातला एक चांगला प्रकारचा या ठिकाणी मार्ग आहे आणि अतिशय रुचकर जेवण त्यांनी दिलेलं आहे.
बंद करा बाबा.
ही मंडळी आपल्या सोबत आहे. भाऊ, आपलं नाव?
संजय सावंत.
अच्छा, बरं, काय सांगणार, आज या ठिकाणी अन्नदान दिलेलं आहे?
दीपक भाऊ काळे मित्रमंडळ, काळे परिवार आणि जय मातादी मित्रमंडळ यांच्या माध्यमातून सालाबादाप्रमाणे यावर्षी सुद्धा अन्नदानाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. आमचे ज्येष्ठ बंधू दीपकजी काळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण या ठिकाणी काम करतोय. भाऊंचा उत्साह आणि आपण या सेवा कार्यालया सेवा कार्यामध्ये आमचा घेतलेला सहभाग याबद्दल आम्ही तुमचे ऋणी राहू.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण अविरतपणे या ठिकाणी सेवा देत आहे आणि सामाजिक उपक्रमामध्ये सुद्धा या ठिकाणी आपला सहभाग आहे.
दरवर्षी जी पायी दिंडी निघते चिखलीहून, त्या दिंडीला दरवर्षी आम्ही आमच्यातर्फे जे अन्नदान करतो, हे करण्याचं सौभाग्य आम्हाला आपल्या सर्वांना मिळते मिळते. त्यामुळे ते दिंडीचे आणि सर्व वारकऱ्यांचे मनापासून आभार मानतो. माऊली माऊली दरवर्षी ही सेवा करण्याची आम्हाला शक्ती दो तेवढी प्रार्थना करतो.
असाच योग.
मित्रांनो, हेच आहे गण गणगणात या ठिकाणी या नामस्मरणाचा जप करून ही जी वारकरी मंडळी या ठिकाणी शेगावला जाते आणि ते शेगावला जात असताना कुठेतरी या ठिकाणी थकवा आणि विसावा या ठिकाणी दूर व्हावा हाच प्रयत्न या ठिकाणी वारकऱ्यांचा असतो. असं नाव?
विजय गाडेकर.
अच्छा, बरं, काय सांगणार, ही जी दिंडी या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे चिखलीला जाते, त्याचा एखादा अनुभव?
गेल्या पंचवीस वर्षापासून चिखली ते श्री.क्षेत्र शेगाव ही दिं दिंडी नियमितपणे सुरू आहे आणि या दिंडीला आज या ठिकाणी मोहाडी या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे मुक्कामी असते. मुक्कामी असते ना, या दरवर्षी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नाश्त्याची व्यवस्था जी जय मातादी मित्रमंडळ व माननीय श्री दीपकभाऊ काळे मित्रमंडळ, श्री संतोष सर व आमचा जे सर्व मित्रमंडळ यांच्या परिवाराचे रस्ता आणि नियमितपणे आम्ही करत राहू आणि याचं आम्हाला सौभाग्य आणि सर्व वारकऱ्यांचं अभिनंदन आणि पुढील वारकरी त्यांना शुभेच्छा. दरवर्षी त्यांच्या हातून ही सेवा घडत राहू हीच गजानन चरणी प्रार्थना.
मग या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपले सर्व मित्रमंडळ घेऊन घेऊन आपण भल्या सकाळी पहाटे या ठिकाणी आलात आणि अतिशय चांगल्या प्रकारचं जेवण आपण दिलेलं आहे. काय सांगणार आपण युवकांना, काय संदेश देणार धार्मिक आध्यात्मिकच्या माध्यमातून कशा पद्धतीने जीवन जगावं?
भारत देश हा अध्यात्माच्या दृष्टीने जगामध्ये एक नंबर मानला जातो आणि ही जी वारकऱ्यांची सेवा करण्याची आम्हाला योग मिळतो तो दरवर्षी असाच मिळत राहू अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि सर्व वारकऱ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
सर, आपण या ठिकाणी कॉलेजमध्ये या ठिकाणी शिकवतात विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थ्यांमध्ये या ठिकाणी सुप्त गुणांचे या ठिकाणी आपण हेरताय आणि अनेक चांगल्या चांगल्या ध्येयपूर्तीसाठी आपण जे शिक्षण या ठिकाणी विद्यार्थ्यांना देत आहे आणि त्याच पद्धतीने या ठिकाणी धार्मिक आध्यात्मिकचे धडे सुद्धा या ठिकाणी आपली जी संस्था आहे ती संस्थेच्या माध्यमातून काय सांगणार आपण?
आजकाल जर आपण बघितलं तर तरुण वर्ग मोबाईलच्या मागे जास्त आहे आणि पबजीसारखी गेम खेळून आपलं जीवन व्यर्थ घालवत आहे. त्यापेक्षा जर त्यांनी भक्ती मार्गाने आणि वारकरी लोकांसोबत जर राहिले तर त्यांचं निश्चितच जीवन सफल होईल. आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे की आम्ही अन्नदान करतो, तर अन्नदान करणारे आम्ही नाही, तर ही त्या गजानन महाराजांचीच इच्छा आहे की आमच्या हातून एक कार्य, चांगलं कार्य घडावं, हे त्यांच्यामुळंच होतंय. आम्ही करणारं काही नाही, निमित्त मात्र कारण आम्ही आहे, पण करून घेणारे ते बाबाच आहे. तर बाबांच्या चरणी प्रार्थना.
मित्रांनो, अशा पद्धतीचं वातावरण आहे आणि अशा पद्धतीची जी भक्ती आहे ती खरोखर या ठिकाणी भक्ती या ठिकाणी सार्थक ठरते असं म्हणायला या ठिकाणी काही हरकत नाही. ही सर्व जी मंडळी आहे त्या मंडळींना चांगल्या पद्धतीने या ठिकाणी शुभ आशीर्वाद या ठिकाणी संत गजानन महाराजांचा लाभणार आहे. साहेब आपल्याला बरं, काय सांगणार आज ही चिखली ती या ठिकाणी दिंडी या ठिकाणी शेगावला
किशोर शर्मा. श्री गजानन महाराज यांनी दीपक भाऊ काळे आमचे मोठे बंधू यांच्या हातून अन्नदानाची सेवा घडून आणली आणि ते अन्नदान वारकरी लोकांनी निस्वार्थपणे घेतली, म्हणून त्याबद्दल त्यांचे आभार मानतो.
त्याबद्दल. अच्छा मित्रांनो, अतिशय सुंदर योग आहे आणि आज भले पहाटे या ठिकाणी महादेवांच्या ठिकाणी त्यांनी अन्नदान केलेलं आहे आणि तेही श्रावण महिन्यामध्ये केलेलं आहे. खरोखर या ठिकाणी त्या लोकांचं सुद्धा या ठिकाणी पुण्य आहे. कुठेतरी या ठिकाणी संतांची सेवा व्हावी हा जो दृष्टिकोन या मंडळीच्या माध्यमातून असतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.